मित्रांनो, वय 20 ते वय 30 हा तुमच्या लाईफचा असा फेज आहे की तो तुम्हाला एक तर जबरदस्त शिखरावरती घेऊन जाऊ शकतो किंवा मग तुम्ही नंतर 15-20 वर्षानंतर, 25 वर्षानंतर तुम्हाला खूप फ्रस्ट्रेशन होईल की यार, खूप साऱ्या गोष्टी मी चुकीच्या केल्या. आणि आपल्याला मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही महत्वाचे पॉइंट्स तुमच्याशी शेअर करणार आहे की जेणेकरून तुम्ही टॉपच्या लेवलला असाल. आपल्याला रिग्रेटचं लाईफ नाही जगायचं, तर कारण की ते खूप पेनफुल आहे, खूप त्रास होतो त्याच्याने. त्याच्यामुळं काही महत्वाच्या गोष्टी मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यातली पहिली नंबर 1ची गोष्ट, हे जे वय आहे तुमचं 20 ते 30, या वयामध्ये तुम्ही पहिली गोष्ट म्हणजे अर्निंग किंवा सेव्हिंग्ज किंवा इन्व्हेस्टमेंट ह्याच्याबद्दल शिकून घ्या. तुमचं एज्युकेशन कुठल्याही फील्डमध्ये असू द्या, पण अर्निंग कसं पैसे येतात, कसे सेव्हिंग्ज मी करू, किती टक्के सेव्हिंग्जला जाऊ देत, किती टक्के मी बाकीच्या गोष्टींना खर्च करू, कुठे इन्व्हेस्टमेंट करू शकतो मी, म्हणजे तुमचं फायनान्शियली लिटरेट तुम्ही असणं फार इम्पॉर्टंट आहे. कारण की money is very important in your life. पैसा हा खूप इम्पॉर्टंट आहे. मी असं नाही म्हणत की पैसा म्हणजे सगळं काही आहे, पण पैसा सुद्धा खूप काही आपल्या लाईफचे मेजॉरिटी प्रॉब्लेम्स पैशाने सॉल्व्ह होऊ शकतात. त्याच्यामुळं वर्क ऑन तुमचा स्किल ह्याच्यामध्ये फायनान्शियल लिटरसीमध्ये तुम्ही हुशार पाहिजेत. पैशाची भाषा आपल्याला समजली पाहिजे की पैसा कसा मल्टिप्लाय करता येईल. आणि या वयात जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केली, सेव्हिंग्ज कराल, तर त्याचा कंपाऊंडिंग इफेक्ट तुम्हाला ट्रिमेंडस मिळणार आहे. At the age of 20, 50, 60 तो ट्रिमेंडस असेल. त्याच्यामुळे लर्न अबाउट your financial, तुमचे जे गोल्स आहेत त्याच्यावरती काम करायला सुरुवात करा. फायनान्शियल लिटरसी महत्वाची. दुसरी गोष्ट म्हणजे इम्पल्स बाईंग थांबवा. या वयामध्ये आपल्याला खूप काही घ्यावं वाटतं, हे घ्यावं वाटतं, हे घ्यावं वाटतं, पैसे आले की लगेच घ्यावं, सॅलरी आली की लगेच कुठेतरी आयफोन घेतला. Don't do that. In fact तुम्ही ते करण्यापेक्षा आयफोनवर 1.5 लाख टाकण्यापेक्षा 20-25 हजाराचा फोन घ्या, पण त्यातले बाकीचे पैसे तुम्ही सेव्हिंग्जमध्ये टाका, इन्व्हेस्टमेंट करा, स्टॉक्समध्ये टाका. असे गोष्ट म्हणजे इम्पल्स बाईंगला अवॉइड करा. फटाफट पैसे आले की लगेच खर्च केले ते गोष्टी करू नका. अजून एक तिसरी गोष्ट महत्वाची म्हणजे की तुमचे लाईफचे गोल्स, ड्रीम्स अँड डिझायर्स, तुमच्या काय लाईफमध्ये तुम्हाला अचीव्ह करायचंय, तुम्हाला काय गोल्स आहेत तुमच्या लाईफचे, write it down on a piece of paper. ज्यावेळेस तुम्ही त्या गोष्टींना पेपरवरती लिहिता त्याच्यामध्ये एक ताकद येते. त्यामुळं तुम्हाला असं वाटेल की माझ्या डोक्यामध्ये सगळं आहे, तर तसं करू नका. Take a paper, pen, एखादी डायरी घ्या आणि त्याच्यामध्ये तुमचे जे लाईफचे ड्रीम्स अँड गोल्स आहेत ना, ते पेपरवरती लिहा.
माझे गोल नंबर 1, गोल नंबर 2 किंवा ड्रीम. ड्रीम म्हणजे काय? ड्रीम हे म्हणतो आपण स्वप्न, की समजा तुम्हाला एखादी गाडी घ्यायची तर ते तुमचं ड्रीम आहे. पण ह्या गाडीची किंमत 1 लाख रुपये, तर आता मी काय करायला पाहिजे किंवा कोणतं टार्गेट अचीव्ह करायला पाहिजे किंवा कोणतं काम अचीव्ह करायला पाहिजे, म्हणजे ते अचीव्ह केल्यावरती माझ्याकडे लाख रुपये येतील. That is your goal now. तर हे काम अचीव्ह केल्यानंतर माझ्याकडे लाख रुपये येतील, तर त्याच्यावरती फोकस करा. ड्रीमला समोर ठेवा, पण फोकस आता त्या कामावरती करा. आणि म्हणून तुमचे जे गोल्स आहेत ते लाईफचे तुम्हाला माहिती पाहिजे की मला माझ्या लाईफमध्ये हे हे अचीव्ह करायचं. तर work on that. Take a pen and pen. एकाच दिवशी सगळे गोल्स लगेच लक्षात येणार नाही, पण लिहायला सुरुवात करा. तुमचे स्वप्न लिहायला सुरुवात करा. मला काय करायचंय माझ्या लाईफमध्ये ते लिहायला सुरुवात करा. एक डायरी बनवा त्याला. की बऱ्याचशा मुलांना या वयामध्ये एक सेल्फ सॅबोटाज म्हणा किंवा स्वतःला कमी लेखणं किंवा आत्मविश्वासाची कमी असणं किंवा फिअर फॅक्टर असतो, सर्टन्टी नसती किंवा माझं फ्युचर काय आहे, किंवा बऱ्याचशा गोष्टी तुमच्या लाईफमध्ये आहे ना, तुमचे लाईफ पार्टनर किंवा तुमच्या लाईफचं करिअर, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुमची मनामध्ये खूप द्विधा असते आणि खूप फिअर फॅक्टर पण असतो, अनसर्टन्टी खूप असते. तर त्यामुळं स्वतःवरती थोडंसं काम करा, स्वतःच्या माइंडसेटवरती काम करा. इनफॅक्ट म्हणजे तुमचा जो mindset इतका स्ट्रॉंग बनवा, त्याच्यासाठी तुम्ही फिजिकली फिट, मेडिटेशन करणं खूप इम्पॉर्टंट आहे. फिजिकली फिट असणं खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे फिजिकली बॉडी अँड माइंड ह्याच्यावरती तुम्ही काम करा. मी जे स्वतः माझा मी mindset कोच आहे, लाईफ अँड mindset कोच आहे, तर मी माझ्या कम्युनिटीमध्ये ह्याच्यावरती लोकांसाठी खूप काम करतो मी. कारण की आपल्या माइंडमध्ये खूप सारे निगेटिव्ह प्रोग्रामिंग झालेलं असतं. असं म्हणतात वयाच्या 18व्या वर्षापर्यंत 1,80,000 वेळा त्या मुलांनी ऐकलेलं असतं की तू हे नाही करू शकत, तू नाही करू शकत, तुला हे नाही जमणार, तुला ते नाही जमणार. आणि ते निगेटिव्ह पॅटर्न्स बनलेले असतात आणि त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी सुद्धा आपल्याला खूप मेहनत घ्यावी लागते. अदरवाईज ते निगेटिव्ह पॅटर्न्स आपल्याला खूप त्रास देतात आपल्या लाईफमध्ये. आपण मागं राहतो आपल्या लाईफमध्ये, आपण स्वतःला कमी लेखतो. तर त्याच्यावरती तुम्ही काम जरूर करा. तुम्हाला जर माझ्या प्रोग्रामबद्दल माहिती करून घ्यायची असेल तर माझा एक वेबिनार पण असतो ज्याच्यामध्ये कम्प्लिटली फ्री असतो. इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याची लिंक मिळेल व्हॉट्सअप ग्रुपची, तुम्ही तो जॉईन करून माझ्या वेबिनारला अटेंड पण करू शकता जरूर. त्याच्यानंतर खराब लोकांपासून तुमचं जे संगत आहे, असोसिएशन, अशा there is a power in association, अशा लोकांपासून लांब राहा जे लोक तुमचा mindset, तुमची थॉट प्रोसेस, तुमच्यात असलेली एनर्जीला ड्रेन आउट करतायत, अशी लोक असतात आपल्या आजूबाजूला जे. आणि खूप सारं बडबड करू नका की मी हे करणार ते कर. Just no, just keep it to yourself and work on that. Focus करा तुमच्या कामावरती, पण जास्त तुमचे गोल्स अँड ड्रीम्स डिक्लेअर नका करू, तर तुमच्यामध्ये ठेवा त्या आतमध्ये, कारण की बरेचसे लोक ते तुमची एनर्जी ड्रेन आउट करतात. त्यामुळे अशा लोकांपासून संगत तुमची चांगल्या लोकांच्या संगतीत राहा. चांगले तुमचे फ्रेंड्स चांगले आहेत का, कारण की अदरवाईज खराब संगत लागली ना की मग त्याचा खूप डॅमेज होऊ शकतो आपल्या लाईफला, आणि तो किती डॅमेज होऊ शकतो त्याची काही लिमिट नाही मित्रांनो. त्यामुळे तुमची जी असोसिएशन आहे ना, ही अशा लोकांशी ठेवा की जसं तुम्हाला बनायचंय अशा लोकांच्या संगतीत राहा, किंवा तुमचे पुस्तकं चांगली चांगली वाचा तुम्ही. हे पुस्तकं ज्यावेळेस तुम्ही चांगली चांगली वाचाल, जसं for example Think and Grow Rich आहे, अशी पुस्तकं वाचा तुम्ही. जे आता ही पण एक संगत आहे. मी नेपोलियन हिलला तर भेटू नाही शकत, पण त्या माणसाचे जे थॉट्स आहेत त्याच्या पुस्तकातून मला मिळत आहेत, ती एक संगतच आहे माझ्यासाठी, असोसिएशन आहे. त्यामुळे तुमच्या आजूबाजूची अशी लोक ठेवा की जे चांगलं असोसिएशन आहे. त्याच्यानंतर नवीन नवीन स्किल्स डेव्हलप करा, न्यू स्किल्सवरती काम करा, कारण की तुमचं फक्त एज्युकेशननी गॅरंटी नाही आज की तुम्हाला खूप काही एज्युकेशनच फक्त इनफ नाहीये, तर तुमचे स्किल्स तुम्हाला खूप डेव्हलप करायचे आहेत. नवीन स्किल्स शिका, अजूनही वेळ गेलेली नाही, तुम्ही स्किल्स डेव्हलप करा, स्वतःला डेव्हलप करा, नवीन स्किल्स शिका, काही कोडिंग शिका, डिजिटल मार्केटिंग शिका, what ever you want, तुम्ही ते स्किल्स डेव्हलप करा. जे स्किल्स तुम्हाला आवडत आहेत. आज सोशल मीडिया शिका, सोशल मीडिया थ्रू किंवा what ever, आज खूप सारे ऑप्शन्स आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्स शिका, भरपूर साऱ्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही शिकून बऱ्याच काही गोष्टी अचीव करू शकता. पण स्किल डेव्हलपमेंटवरती लक्ष द्या. तुमचे स्किल्स तुम्हाला खूप पुढे घेऊन जातील. तुमचे एज्युकेशन एक तर आहेच आहे, पण त्याच्याबरोबर स्किल्सवरती पण लक्ष द्या. त्याच्यानंतर पुढची महत्वाची गोष्ट म्हणजे कम्फर्ट झोनमध्ये राहू नका. की हा जो तुमचा टाइम जो आहे, तुम्हाला वाटतं की माझ्याकडे खूप वेळ आहे, वेळ असा निघून जातो, अशी 50 येईल तुम्हाला कळणार पण नाही मित्रांनो. त्याच्यामुळं कम्फर्ट झोनमध्ये कधीही राहू नका. तुम्ही एखादी गोष्ट अचीव केली लगेच तुम्ही कम्फर्टेबल होऊ नका.
स्वतःला चॅलेंज करा, पुढचं चॅलेंज घ्या, त्याच्यावरती काम करा, ते अचीव्ह झालं त्याच्या नेक्स्ट चॅलेंज घ्या. पण कम्फर्ट झोनमध्ये राहू नका, कारण की nothing grows in a comfort zone. Comfort zone is a very nice place, but nothing grows in a comfort zone. Comfort zone तुम्हाला खूप पश्चाताप येईल, पश्चाताप होईल तुमचा तुम्हाला लाईफमध्ये कम्फर्ट झोनमध्ये जर तुम्ही तुमचा टाइम घालवला तर. त्याच्यानंतर मोटिवेशनची वाट नका बघू, डिसिप्लिनवरती काम करा. मोटिवेशन येत जात राहतं, पण डिसिप्लिन जर तुम्ही स्वतःला डिसिप्लिन कराल तुम्ही खूप पुढे जाल लाईफमध्ये. त्याच्यामुळं मला मोटिवेशनच नाही, मला मोटिवेशन पाहिजे, येस ते ठीक आहे, it is good, but don't wait for motivation. Develop a discipline. काही हॅबिट्स चांगल्या स्वतःमध्ये लावा. फॉर एक्झाम्पल, जी व्यायाम करण्याची हॅबिट आहे, चांगलं वाचनाची हॅबिट आहे, आपल्या माइंडवरती काम करण्याची हॅबिट आहे, किंवा निगेटिव्ह थॉट्सपासून लांब राहण्यासाठी काय करावं लागल, ह्या सगळ्या गोष्टींवरती काम करा, डिसिप्लिनवरती काम करा. डिसिप्लिन तुम्हाला लाईफमध्ये खूप सक्सेसफुल बनवल. ओव्हर थिंकिंग करण्यापेक्षा ॲक्शनवरती काम करा, ॲक्शन करा. ॲक्शन चेंजेस थिंग्स असं म्हणतात ना, ACT act, action changes things. बदलाव पाहिजे तर ॲक्शन घ्यायला सुरुवात करा. अशाच गोष्टी बदलणार नाही तर टेक ॲक्शन आणि स्वतःवरती विश्वास ठेवा. तुम्ही खूप काही गोष्टी अचीव करू शकता. निगेटिव्ह लोक, निगेटिव्ह थॉट प्रोसेस ह्या लोकांपासून लांब राहा. स्वतःवरती विश्वास ठेवा. लक्षात ठेवा की गॉड नेव्हर मेक्स जंक. देवाने तुम्हाला सुपेरियर बनवलेले आहे, अतिशय पॉवरफुल बनवलेले आहे. त्यामुळे स्वतःवरती विश्वास ठेवा, तुम्ही जग जिंकू शकता. तुम्हाला वाटेल त्या लाईफमध्ये गोष्टी तुम्ही अचीव करू शकता, पण त्यासाठी स्वतःवरती विश्वास असणं फार इम्पॉर्टंट आहे. आणि लोक काय म्हणतील याच्यावरती विचार करू नका. Just believe in yourself and world will do the same. World will start believing in you. स्वतःवरती विश्वास ठेवा आणि दुनिया पण तेच करल. दुनिया तुमच्यावरती विश्वास ठेवायला सुरुवात करेल. तर त्यामुळं believe in yourself, have a faith. तुम्ही करू शकता. तुमच्यामध्ये ते सगळे गोष्टी आहेत ज्या सक्सेसफुल होण्यासाठी, एक हॅपी, प्रॉस्परस, अबंडंट लाईफ जगण्यासाठी ज्या क्वालिटीज आहेत ते तुम्ही डेव्हलप करू शकता. मी सुद्धा स्किल डेव्हलपमेंट आणि निगेटिव्हिटी बाहेर काढण्यासाठी स्वतःचा एक पॉझिटिव्ह थॉट प्रोसेस, पॉझिटिव्ह mindset साठी कसा डेव्हलप करता येईल त्यासाठी मी कम्युनिटी बनवतो, लोकांना मदत करतो. मित्रांनो, माझी गोल आहे की लोकांना, जास्तीत जास्त लोकांना हेल्प करायचा.
तर हे मी स्वतः करतो. तुम्हाला जर त्याच्याबद्दल जास्त माहिती पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सअपची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तुम्ही तिथे जॉईन करून माझं वेबिनार अटेंड करू शकता मित्रांनो. एवढं आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. I hope की तुम्हाला हे माझे विचार आवडले, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुम्ही जरूर लाईक करा, कॉमेंट करा, तुमच्या मित्रांशी किंवा जर तुमच्या मुलांशी वगैरे हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना पण याच्यातून काही I am sure की काही ना काहीतरी नक्कीच गोष्टी शिकायला मिळतील. Thank you so much आणि पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.